म्हणजे kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करीत आहे. आणि आता आम्ही बघणार आहोत कशा प्रकारे कोकणातील मासेमारी केली जाते गरवून. बघूया कशा आता व्हाळात जातोय आता मी मासे पकडायला. बघूया किती भेटत आहेत आपल्याला गरवून. गरी पण आणली आहे, गरी नंतरला दाखवतो. आता तिकडे जाऊया व्हाळाच्या दिशेने. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण बघूया, हे बघा माणसं इकडे शेती पण करतायत इकडे, आणि मी इकडे आहे आलो आहे. बघूया कशा प्रकारे मासे पकडायला तो. चला बघूया किती भेटतायत ते. मंडळी खालती लावणी चालू आहे. हा बघा व्हाळाच्या दिशेने जातोय मी. हर्ष मागणं येणार आहे, बघूया येत आहे काय हर्षो. बघा तिकडे लावणी चालू आहे. बघू शकता मंडळी गरी कशी आहे ती. हे बघा याला दांड्याला अडकवलेलं आहे. बघा एवढा दांडा आहे. आणि इकडे गरी हा साव आणि हा वजन बांधलेला आहे थोडा नट, व्हाळामध्ये वाहून जायला नको म्हणून. तर बघूया हर्ष अजून आला नाही आहे. आणि मंडळी याच्या पुढचा ब्लॉग आपला मालवणीमधून भाषेतूनच होईल. आणि सुरेंद्र काय हे बघा मंडळी हर्षो पण इलो आता. आम्ही व्हाळाच्या दिशेने चालला वाव. बघूया घरी हर्षूच्या हातात दिले आता. बघूया मंडळी किती मासे भेटतात ते आपल्याक. मासे किंवा कुर्ली भेटता म्हणता हर्षो. बघू शकता मंडळी आला व्हाळावरती. हा बघा पाणी. बघूया काय लागता काय. आता मंडळी आपण एका घरी एक लावूया पीठ, गव्हाचं पीठ आणलेलं आहे बघा पिशवीतना. बघूया काय लागता काय. बघूया मंडळी आता हर्षो लावताय घरी एक पीठ. हे बघ बघूया. हे बघा मंडळी कशा प्रकारे लावलं जातं पीठ घरीला. ही बघा गरी. भरपूर पीठ आणलेला. हात पण मस्त निसर्ग बघा. काळोख झाला पावसाचो जरा. हे बघा मंडळी बघू शकता हर्षून टाकला ना घरी आतमध्ये. हे बघा बघूया लागता काय. मासे काही दिसत नाहीत व्हाळातच. पहिल्यांदा चिलाव. चला मंडळी, आता आपण बघूया आपला लावचं काम. तर मंडळी, आपल्या इकडं काय लागलेला नाही हा. तर वरती जाऊन बघता काय लागता काय. डोरा पण चरतात तिकडं. हे बघा मंडळी, आता आम्ही इकडे चाललो आहो आतमध्ये.
दुसऱ्या जागी.
या साईड दुसऱ्या जागेवर.
पाणी जाता.
बघूया इकडं काय भेटता काय. हे बघा मंडळी, आता बारक्या घरी ट्राय मारते. तर मंडळी, आता आपल्याला काय भेटलेलं नाही आहे आणि आता चला इथेच करूया व्हिडिओ एंड.